नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण 10 किलो कैरींचं अचूक प्रमाणासह लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पाहू शकतात, अस्सल खानदेशी स्टाईल ते पण. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
बघू शकतात, इथं 10 किलो कच्ची कैरी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून ही पाण्यामध्ये भिजत घालायची आपल्याला एक दिवस आणि एक रात्र. पाहू शकतात.
फ्रेंड्स, आपण लोणच्याचा मसाला बनवणार आहोत. मीठ बनवायचं आहे आपल्याला. इथं हे 2 आपण दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, पाहू शकतात. इथे तेजपत्ता घेतला आहे, ही मेथी घेतली आहे, पाहू शकतात. बडीशोप, वेलची, काळ्या मिऱ्या, लवंग आणि ही मोहरीची डाळ आहे लोणच्यासाठी लागणारी. आता आपण हे मीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकतात, मीठ बनवून घेऊया. पाहू शकतात, इथे सपाट पावशेर मीठ घेतलेले आहे. मिरची पावडर, इथे 2 पावशेर मिरची पावडर घेतलेली आहे आपण. ही घरी दळलेली मिरची आहे. राईची डाळ ही थोडीशी आपण दळून घेतलेली आहे. इथं दीड पावशेर आपण इथे राईची डाळ दळून घेतलेली होती थोडीशी. आता अर्ध पावशेर आहे ना अख्खी डाळ टाकून घेणार आहोत. इथं आपल्याला राईची डाळ 2 पावशेर घ्यायची आहे, पाहू शकतात. इथे लाल तिखट घेतलेले आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण या तिखटामध्ये आपण कांडून घ्यायचा आहे, याच्याने चव खूप छान येते. ती मेथीची जी डाळ होती ती बारीक करून घेतलेली, ही टाकून घ्यायची आता आपल्याला. इथं बडीशोप आहे, ही अर्धी कांडून घेतली आहे आणि अर्धी अख्खी बडीशोप टाकायची आपल्याला. इथे लवंग घेतलेली आहे, काही लवंग असे खलबत्त्यात कांडून घेतले, काही अख्खी लवंग टाकायची आहे. या अर्ध कांडल्याने चव खूप छान येते याला. आपल्याला अर्ध कांडून घ्यायचे आणि अर्धे अख्ख्या टाकायचे आहे.
वेलची ही पण अर्धवट कांडून घेतलेली आहे. हे दालचिनी आहे, दालचिनी कांडून घेतलेली आहे. पाहू शकतात आपण इथे सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. हिंग, आपल्याला याच्यामध्ये हिंग फक्त एवढाच टाकायचा आहे, अर्धा चम्मचला पण कमी. इथे आपण तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे, पाहू शकतात. इथं तेजपत्ता थोडासा तळून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकतात हे तेल आपण कडकडीत तापवलेलं होतं आणि ते आता नॉर्मली कोमट असलं ना तेव्हाच आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचंय. याने काय होतं, जो आपण खडा मसाला टाकला आहे तो खडा मसाला आहे ना जळत नाही म्हणून बघू शकतात. थोडं थोडं करून आपण आता या मसाल्यांमध्ये टाकून घेणार आहोत. ह्या पद्धतीने एक एक चमचा असं तेल टाकून घ्यायचं. मसाल्यांचा कच्चापणा पण निघून जातो याने. बघू शकता तुम्ही इथे. इथे आपण लाल तिखट आणि लसूण कांडून घेतलेला होता. कोमट तेलामध्ये हा टाकून घ्यायचा या पद्धतीने आणि थोडासा मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकतात मिक्स करून घ्यायचा आहे हा, इथं टाकून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता थोडं थोडं करून आपल्याला आता हे सगळं तेल टाकून घ्यायचंय. तेल टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. हे सगळे मसाले आता एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा. तेजपत्ता मिक्स करून घ्यायचा आता आपल्याला याच्यामध्ये. तेल थोडं गार झालंय. इथं आपण अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आता हे थोडंसं नॉर्मली कोमट तेल आहे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपण आता साखर टाकून घ्यायची. मिक्स आपण सपाट कप हळद घेतलेली आहे. आता इथं हळद टाकून घ्यायची आपल्याला. मिक्स करून घ्यायचंय. हे नॉर्मल कोमट तेल आहे, त्याच्यामध्ये ही हळद बरोबर होऊन जाते. बघू शकतात या पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. इथे बघू शकतात या सगळ्या कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. या आता कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत. आणि शकतात हा कैरीचा देठ आहे, ह्या पद्धतीने आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, हा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर माझ्याकडे हा कॉटनचा कपडा आहे, याने ही कैरी स्वच्छ पुसून घ्यायची आपल्याला.
बघू शकता, थोडं पण पाणी याच्यामध्ये नाही राहिलं पाहिजे. या पद्धतीने ही कैरी पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. पाहू शकता, इथं माझ्याकडे हा अडकित्ता आहे. आता आपण ह्या ज्या कैऱ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहे ते ग्राइंडरला ठेवून घ्यायची आणि वरून असं प्रेस करायचं आहे. बघू शकतात, खूप इझिली हे दोन भाग झालेले आहेत. आता नंतर याच्यामध्ये पण ही कट करून घ्यायची या पद्धतीने. याच्यामध्ये ही जी कोय असते ही काढून घ्यायची आपल्याला, ही कोय काढून घ्यायची. पाहू शकतात, या पद्धतीने ही कैरी अशी कापून घ्यायची आपल्याला. तर मी कॉटनचा कपडा अंथरून घेतलाय या पद्धतीने. आता आपण ज्या कट केलेली कैरी होती ती कैरी या कपड्यावरती ठेवून घ्यायची आहे. बघू शकतात, या कपड्यावरती आपण अशा एक एक करून ठेवून घ्यायचे आहे. या पद्धतीने या सगळ्या कैऱ्या या पद्धतीने आपण ठेवायच्या इथे कॉटनच्या कपड्यावरती.
ते पाहू शकतात फ्रेंड्स, इथे सगळे कैरीचे हे फोडी आपण अशा ठेवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला उन्हामध्ये नाही सुकवायचे आहेत, फॅनच्या हवेखाली सुकून घेणार आहोत. पाहू शकतात.
बघू शकतात फ्रेंड्स, इथं 2 दिवस 2 रात्र या कैरीच्या ज्या फोडी होत्या त्या आपण फॅनच्या हवेखाली सुकून घेतलेल्या आहेत. पाहू शकतात, हे जे लोणच्याचं मीठ बनवून ठेवलेलं होतं याला पण 2 दिवस झालेले आहेत. पाहू शकतात, या पद्धतीने आता मिक्स करून घ्यायचंय, चाळून घ्यायचंय हे सगळं. ही लोणच्याची बरणी घेतलेली आहे. हिच्यामध्ये आपण तेल आपण गरम करून घेतलेलं होतं, गरम करून गार करून घ्यायचंय आणि या बरणीमध्ये टाकून घ्यायचे. पाहू शकतात, या पद्धतीने पूर्ण बरणीला हे तेल लावून घ्यायचंय. आता पाहू शकतात, पूर्ण बरणीला असं तेल लावून घेतलंय मधून आपण. आधी आपण इथे बरणीमध्ये खार टाकून घेणार आहोत. जो मसाला तयार केलेला होता बरणीच्या मध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे.
इथे कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. सगळ्या कैऱ्या इथं मिक्स करून घ्यायच्या आहेत या मसाल्यामध्ये. ह्या पद्धतीने पाहू शकतात, थोडी पण फोड असं कोरडी नाही राहायला पाहिजे, पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. ह्या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचे आहे सगळ्या फोडी, पाहू शकतात. आता बरणीत टाकून घ्यायचे आहेत. असं मिक्स करून करून बरणीत टाकून घ्यायचे आहे आपल्याला या पद्धतीने. एकच जमीन जास्त फोडी पण नाही टाकून घ्यायचे, थोड्या थोड्या फोडी घेऊन असं मिक्स करत जायचं आहे आपल्याला. फोडी टाकून झाले, लोणचं भरून झालेले. परत आपण इथं मसाला थोडा टाकून घ्यायचा आहे. याने छान मुरतं लोणचं, खूप सुंदर दिसतं. बघू शकतात, बघू शकता तिथे आपण सगळं लोणचं इथं या बरणीत भरून घेतलेलं आहे. आता इथे पाहू शकता या पद्धतीने बांधून घ्यायचं आहे आणि अशी जाळीदार डिश आपण इथं ठेवून घ्यायची. 15 दिवस असंच मुरू द्यावं लागतं. 15 दिवसानंतरच हे खायला छान लागतं, मीठ मुरतं. बघू शकतात, बघू शकतात फ्रेंड्स, याचा रंग खूप छान आलेला आहे, खूप सुंदर होतं हे लोणचं. तुम्ही पण या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.